सायबर गुन्हेगारांना झटका! ATSचे API आवेज काझी यांच्या प्रयत्नानं फिर्यादीस परत मिळाले तब्बल 2.5 लाख रुपये. मागील 2 महिन्यापूर्वी दिनांक 10 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास लातूरमधील नामांकित वर्तमानपत्राच्या उपसंपादकाच्या फिर्यादी मोबाईलवर अचानक टप्प्याटप्प्यामध्ये 98,000 रुपये त्यांच्या बँक ऑफ इंडियाच्या खात्यातून डेबिट झाल्याचे मेसेजेस आले. तेव्हा फिर्यादी हे त्यांच्या MIDC परिसरातील कार्यालयातच काम करत बसले होते. मोबाईलवर जवळपास 1 लाख रुपये डेबिट झाल्याचा मेसेज पाहून फिर्यादी घाबरून गेले. तेव्हा त्यांच्या कार्यालयातील सहकारी अभियंता उमेश लोहकरे यांनी त्यांना धीर दिला. फिर्यादीनं या घटनेची माहिती बँक ऑफ इंडिया व्यवस्थापकांना लागलीच दिली. त्यांच्या सूचनेवरून UPI बंद करण्याच्या आतच इतर डेबिटचे मेसेज त्यांच्या मोबाईलवर प्राप्त झाले. एकंदरीत फिर्यादीच्या बँक ऑफ इंडिया खात्यातून 98,289 रुपये सायबर दरोडेखोरांनी ऑनलाईन दरोडा पडल्याची फिर्यादीची खात्री झाली. लागलीच त्यांनी ऑनलाईन सायबर फ्रॉडची माहिती त्यांचे बंधू मित्र दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक API Awej Kazi यांना फोन करून माहिती दिली. कारण त्यांनी पोलीस स्टेशन पाथरी इथं असताना सायबर फ्रॉडची रक्कम फिर्यादीच्या खात्यात परत मिळवण्यात यश मिळवलं होतं. त्यांना या घटनेची संपूर्ण माहिती फोनवर दिल्यानंतर त्यांनी फिर्यादी cybercrimegovernment.in या वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार नोंदवण्याचा सल्ला दिला. मात्र फिर्यादी घाबरून गेल्यानं त्यांना यापुढे काय करावं ते सुचत नव्हते. मग काही वेळात सहाय्यक पोलीस निरीक्षक अवेज काझी यांनी फिर्यादीचे बँक तपशील, ईमेल ID, mobile number तपशील गोळा करून तात्काळ सायबर फ्रॉडची ऑनलाईन तक्रार cybercrime.government.in या वेबसाईटवर नोंदवली. फिर्यादीस धीर देऊन आपण लवकर तक्रार नोंदवल्यामुळं फ्रॉडची रक्कम परत मिळण्यासाठी पाठपुरावा करावा लागेल असं सांगितले. फिर्यादी घडलेल्या सायबर फ्रॉडबाबत अस्वस्थ असल्यानं काझी यांच्या सल्ल्यानुसार बँकेत जाऊन UPI insurance claim form भरून दिला. बँकेतून परत आल्यावर फिर्यादी काही बँकिंग तर उच्च न्यायालयात वकील असलेल्या त्याच्या मित्रांनाही हा प्रकार सांगितला, पण त्यांना खात्रीशीर कोणीच माहिती दिली नाही. ही घटना घडल्यानंतर साधारण 2 महिन्यानंतर फिर्यादी यांच्या बँक खात्यात 98,000 रुपये जमा झाल्याचा मेसेज प्राप्त झाला. हा मेसेज प्राप्त होताच त्यांनी याबाबत बँक ऑफ इंडियामध्ये अधिक चौकशी केल्यानंतर सायबर फ्रॉडमधून अपूर्ण रक्कम खात्यात जमा झाल्याची खात्री झाल्यानं त्यांनी ATSचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अवेज काझी यांना केलेल्या पाठपुराव्याबद्दल आभार व्यक्त करून अभिनंदन केलं आहे. अशाच आणखी सायबर फ्रॉड प्रकरणामध्ये 6 महिन्यांपूर्वी लातूरमधील एक प्रसिद्ध औषधी उद्योजकास सुमारे 1.5 लाख रुपये सायबर गुन्हेगारांनी ऑनलाईन दरोडा टाकून लुटलं होतं. त्याही प्रकरणात सहाय्यक पोलीस निरीक्षक अवेज काझी यांनी फिर्यादीस तात्काळ त्याबाबतची तक्रार cybercrime.government.in या पोर्टलवर करून दिली होती. लागलीच बँकेमार्फत डिस्प्यूट इन्शुरन्स क्लेम भरण्यास सहकार्य केले होते. याही प्रकरणात त्यांच्या प्रयत्नांमुळे फिर्यादीस 1.5 लाख रुपये परत मिळालेले आहेत.